चंद्रपूर महापालिकेत महापौर पदाची प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची शक्यता असतानाच काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा समोर आली आहे. महापौर निवडीआधीच नगरसेवकांच्या गटनोंदणीवरून काँग्रेसमध्ये वाद निर्माण झाला असून हा वाद आता नागपूर विभागीय आयुक्तांच्या कार्यालयातून थेट शासनाच्या दारी चालणार आहे. काँग्रेस पक्षातील अंतर्गत वादावर तोडगा काढण्यासाठी उद्या दिल्लीत काँग्रेसचे महासचिव k c venugopal यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक होणार आहे. एकीकडे महापौर पदाची प्रक्रिया तर दुसरीकडे काँग्रेसमधील गटबाजीमुळे चंद्रपूरच्या राजकारणात अनिश्चितता निर्माण झाली आहे. सध्या चंद्रपूर महापालिकेतील राजकीय परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. काँग्रेसच्या pratibha dhanorkar गटातील 13 नगरसेवकांनी 23 जानेवारी रोजी नागपूर येथील विभागीय आयुक्तांसमोर स्वतंत्र गटनोंदणी केली. मात्र याच दिवशी काँग्रेसचे दुसरे नेते vijay wadettiwar गटातील नगरसेवकांनी या नोंदणीवर आक्षेप घेतला. काँग्रेस पक्षाचा एकत्रित गट दाखवण्यात यावा अशी मागणी करत त्यांनी विभागीय आयुक्तांकडे हरकत नोंदवली. या घडामोडींमुळे चंद्रपूर महापालिकेतील काँग्रेसमधील अंतर्गत मतभेद अधिकच ठळक झाले आहेत. या प्रकरणासंदर्भात नागपूरच्या विभागीय आयुक्त कार्यालयाने आपली भूमिका स्पष्ट करत हा विषय थेट शासनाकडे प्रस्तावित केला असून नियमानुसार निर्णय घेण्याची शिफारस केली असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता अंतिम निर्णय राज्य सरकारच्या हातात आहे. दरम्यान 10 फेब्रुवारी रोजी चंद्रपूर महापालिकेच्या महापौर पदाची निवडणूक होणार आहे. मात्र त्याआधी काँग्रेसमधील गट नोंदणीचा वाद सुटेल की नाही याबाबत साशंकता आहे. जर हा वाद निवडणुकीपूर्वी निकाली निघाला नाही तर थेट याचा परिणाम महापौर निवडणुकीच्या प्रक्रियेवर होण्याची शक्यता आहे. विशेषतः काँग्रेसच्या ज्या नगरसेवकांनी गटनोंदणी अद्याप स्पष्ट झालेली नाही त्यांना मतदानाचा अधिकार मिळेल की नाही हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. गटनोंदणी नसल्यास पक्षाचे अधिकृत व्हीप लागू होईल का आणि नगरसेवकांना मतदानात सहभागी होता येईल का यावर संभ्रम कायम आहे. एकीकडे महापौर निवडणुकीची तयारी सुरू असताना दुसरीकडे काँग्रेसमधील अंतर्गत वादामुळे चंद्रपूरच्या राजकारणात अनिश्चिततेचं वातावरण निर्माण झालं आहे. चंद्रपूर महापालिकेतील काँग्रेसचा गट नोंदणीचा वाद आता अधिकच गुंतागुंतीचा होताना दिसत आहे. तर दुसरीकडे महापौर पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधील धानोरकर आणि वडेट्टीवार गटातील नगरसेवकांमधील संघर्ष उघडपणे समोर येत आहे. या वादाला आता नोटीसबाजीचं स्वरूप मिळालं असून त्यामुळे राजकीय वातावरण अधिकच तापलं आहे. वडेट्टीवार गटातील नगरसेवक राजेश अडूर यांनी स्वतःच्या घरी बैठक आयोजित करत सर्व काँग्रेस नगरसेवकांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. यासाठी त्यांनी धानोरकर गटातील नगरसेवकांच्या घरांवर नोटीस लावल्याचं देखील समोर आलं आहे. मात्र या नोटीसमधील वेळ आणि प्रत्यक्ष नोटीस लावल्याच्या वेळेमुळे संशयाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे चंद्रपूर महापालिकेतील काँग्रेसच्या गटनोंदणीचा वाद आता अधिकच वाढलेला दिसतोय.
K C venugopal यांच्याकडे दिल्लीत आता बैठक पार पडणार असून यावर काय तोडगा निघतो हे मात्र पाहणं महत्त्वाचं आहे. या बैठकीनंतर तोडगा निघेल असं काँग्रेस विधिमंडळ नेते vijay wadettiwar यांनी स्पष्ट केलं आहे. तर चंद्रपूर महापालिकेत काँग्रेसचाच महापौर बसावा यासाठी हालचाली सुरू आहेत, पण काँग्रेसमधील सुरू असलेल्या वादामुळे हा निर्णय लांबणीवर पडला असून याबाबत महत्त्वाची बैठक दिल्लीत पार पडणार आहे. तर या वादावर दिल्लीत काय तोडगा निघतो हे मात्र पाहणं महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.